कामावर हजरवा अन्यथा कायदेशीर कारवाई करावी लागेल असा इशारा सांगलीच्या महिला बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांनी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना दिला आहे सांगलीमध्ये ग्रामीणच्या दोन हजार सातशे ब्याऐंशी अंगणवाडी आहेत तसेच नागरिक प्रकल्पाच्या नगरपंचायत एकशे पंचेचाळीस आणि सांगली शहरामध्ये सांगली शहरा मिरजाडी कुपवाड महानगरपालिका एकशे ऐंशी अंगणवाड्या आहेत आपल्याकडे सध्याला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा संप चालू आहे संप चालू असल्याकारणाने त्यांना वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत आपण कामावर हजर राहा आणि आपण मुलांना वंचित ठेवत आहात ते आपल्याला ना ठेवायचे नाही या पार्श्वभूमीवर प्रशासनानं पर्यायी व्यवस्था सुरू केली आहे मुले पोषण आहारापासून वंचित राहू नयेत यासाठी बचत गट यांच्या माध्यमातून आहार चालू करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशानुसार जर आपण कामावर हजर नाही झाला तर आपल्यावर पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा जिल्हा महिला बाल विकास विभागाच्या शहर प्रकल्प अधिकारी विजयमाला माने खरात यांनी दिला नमस्कार मी बालविकास अधिकारी सांगली शहर आणि माझ्याकडे आता जिल्हा महिला बालविकास अधिकारी याचा अतिरिक्त कार्यभार आहे आपल्या संपूर्ण सांगलीमध्ये ग्रामीणच्या सत्तावीनशे ब्याऐंशी अंगणवाड्या आहेत तसेच नागरी प्रकल्पाच्या नगरपंचायतच्या एकशे पंचेचाळीस अंगणवाड्या आहेत आणि सांगली शहरामध्ये सांगली मिरज कोपवाड महानगरपालिका हद्दीमध्ये एकशेऐंशी अंगणवाड्या आहेत तर आपल्याकडं सध्याला संप चालू आहे संप चालू असल्याकारणाने आम्ही त्यांना वेळोवेळी भी सूचना दिलेल्या आहेत वेळप्रसंगी आम्ही विनंती पण केलेली आहे की के आपण कामावर हजर व्हा आणि आपण जे काही सगळं आपला मुलांना वंचित ठेवतो आहे ते आपल्याला ठेवायचं नाही आहे तर आम्ही पर्याय व्यवस्था म्हणून पालक बचत गट यांच्या माध्यमातून आहार वाटपाचं काम सध्याला चालू केलेलं आहे सगळं नियोजन आम्ही करत आहोत तर जवळजवळ एक महिना हा संप चालू आहे पण आम्ही वेळोवेळी आम्हाला शासनाकडून जे काय आदेश येतील त्याचं आम्ही अनुपालन करणार आहोत धन्यवाद एकशे ऐंशी आता संपामध्ये सहभागी आहेत संपूर्ण अंगणवाड्या तर पोषण आहारासंदर्भात आम्ही पर्यायी व्यवस्था म्हणजे जे बचत गट आता आहार पुरवठा करतात त्यांच्या माध्यमातून त्यांच्यातले काही सदस्य आणि पालक आणि काही स्वयंसेवी मुलं मुली यांच्या मदतीने आम्ही तो आहार वाटपाचं काम करतो आहे वरिष्ठ कार्यालयाच्या सूचना म्हणजे तात्काळ तुम्ही कारवाईला चालू चालू करा ॲक्शन घ्यायचं त्यांना सांगून टाका आणि त्या पद्धतीनं कारवाई करा म्हणून सांगितलेलं आहे तर आम्ही आता ते आज म्हणजे त्यांना स सूचना ग्रुपला टाकत आहोत की जर आपण कामावर हजर नाही झाला तर आपल्याला पुढील कारवाई करण्यात येईल वरिष्ठांच्या आदेशाने असं आम्ही सूचना देत आहोत